श्री गणेशाय नमः. धरित्रीची कहाणी म्हणजेच माता पृथ्वीची कहाणी, धरती मातेची कहाणी सांगत आहे भागवताचार्य हरिभक्तपरायण रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. एका आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत असे. त्याची स्त्री धरती मातेचं चिंतन करी, वंदन करी, पूजा करी. धरती माय तूच थोर, तूच समर्थ, कांकण भरलेल्या लेकी दे, मुसळ कांड्या दासी दे, नारायणांसारखे पाच पुत्र दे, दोन कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखे स्थळ दे. असा वसा कधी घ्यावा तर आषाढ दशमीस घ्यावा आणि माघी तृतीयेला संपूर्ण करावा. सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पाऊलं काढून त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला घरची बालसून जेवू घालावी. कोश करा, पांढरा दोरा, चोळी, पाळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.